लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेशी संपर्क साधून आरोप प्रत्यारोप करण्याची एकही संधी सत्ताधारी भाजप विरोधी उमेदवाराकडून सोडली जात नसतानाच आज आमदार प्रणिती शिंदे यांनी दौऱ्यातून चिक्कलगी व शिरनांदगी येथील मयतांच्या अंत्यसंस्काराला हजेरी लावली. ऊस तोडणीचे काम संपवून गावाकडे परत असताना रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला पाठीमागून दिलेल्या धडकेत लगमव्वा हेगडे, रितेश ऐवळे, निलाबाई ऐवळे तिघे राहणार चिक्कलगी, तर शालनताई खांडेकर राहणार शिरनांदगी या चौघांचा मृत्यू झाला. तर श्रीदेवी ऐवळे, नकुशा बिरुणगी, जयश्री ऐवळे, बनव्वा बिरुणगी, लक्ष्मी ऐवळे, महानंदा केंगार, दानव्वा ऐवळे सर्व राहणार चिक्कलगी, दत्तात्रय खांडेकर, बंडू बंडगर दोघे राहणार शिरनांदगी जखमी अवस्थेमध्ये आहेत. या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली. आज दिवसभर या अपघाताबद्दल तालुक्यातून तीव्र हळहळ व्यक्त केली जात आहे. याशिवाय मयत व जखमी असलेले अतिशय गरीब कुटुंबातील मजूर असून त्यांच्याकडे उदरनिर्वाहासाठी शेती व अन्य कोणते साधन उपलब्ध नसल्याने त्यांनी ऊस तोडणीचा मार्ग स्वीकारला. मात्र गळीत हंगाम संपवून गावाकडे परत असताना काळाने त्यांच्यावर मध्यरात्री झोपलेल्या अवस्थेत घाला घातला. आज झालेल्या अपघातामुळे त्यांच्यावर भविष्यातीलही रोजीरोटीचा प्रश्न समोर उभा ठाकला आहे. अशा परिस्थितीत सायंकाळच्या दरम्यान चौघांचे मृतदेह त्यांच्याशी शिरनांदगी व चिक्कलगी गावी आणून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे या गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने या भागात फिरत असताना दौरा अर्धवट सोडून मयतांच्या अंत्यसंस्काराला हजेरी लावत अंत्यसंस्कारानंतर नातेवाईकांनी सांत्वन केले. यावेळी कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, रविकिरण कोळेकर, नितीन पाटील, गुलाब थोरबोले, मनोज माळी, अजय अदाटे आदी उपस्थित होते.